मी माझे आदिवासी लोक संघटना मी असे कळकळीत विनंती करतो की आपले काय सांगणे ऐकतात नाही. आपले जे होते ना म्हणजे चेडे होते काय ते सगळे काढून टाकले। आता ते बुलडोजरवाले आता आदिवासी संघटना जे असेल ना आपलं ते मदत करा। कळकळीत मी विनंती करतो की आपले काहीच ऐकायला तयार नाही। आदिवासीचे आपण धोरण धरून राहिलेले काय ते फायद्यात नाही।
माझं नाव मुकेश संगर कडू। आज प्रांत साहेब आणि पोलीस फोर्स घेऊन प्रांतने घेऊन आलेले आणि सगळं आमचे झाडं बाडं सगळं तोडून टाकलं आणि आम्हाला मारहाण करायला ना मोबाईल बोबाईल सगळं तोडून टाकलं आणि 2-3 माणसाला अटक केले आहे।
मी माझं नाव मंजी सामजी बोबा, मुक्काम कोचाई जुना वारपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर येथील स्थानिक मी राहणारा। इथे मी माझं तिथे 6637मध्ये माझी जागा जमीन आहे। मी कब्जेदार आहे, वहिवाट आहे ना। कमसे कम विवरणपत्रामध्ये सगळं आहे। 18 गुंठे आहे, 18 गुंठे आहे। ते त्याचे जागाचे पैसे उचलले पण नाही, दिले पण नाही त्याला। सातबाऱ्यावाला नाही, उगेच असे त्यांना पण नाही विचारपूस केला नाही। डायरेक्ट ते पैसे डायरेक्ट त्यांनी ते काम चालू केलं। तर माझ्या इथे कुपीन नलिका बोरवेल आहे आणि पाण्याची टाकी पण आहे इथे, तरी पण याचे पैसे माझे म्हणजे सोडले पण नाही। म्हणजे असा आदिवासी मी आहे मी, तरी पण कोणाचे काय ते ऐकलं नाही। जागा म्हणजे जमिनीचे पण आहे ना, अजून झाडाचे पण आहे पैसे दिले अजून। किती झाड आहे, कमसे कम 150-200 झाड आहे माझे, खजोरी नसे तसे।
सीताराम महादू।
तर तुमचे रस्तामा काय काय गाव, म्हणजे जागो गाव, घरो गाव का काय काय?
घर ते झाड ने से गाव ते।
ते झाडाचे काय पैसे दिन?
जोरे का झाडाचे ना का जागाचे ना, हम 1 रुपयो ना कोण हे दिन।
म्हणजे पैसे दिनूच नाही?
दिनूच नाही।
ने कैसी जागा, म्हणजे तुमची कलेक पिढी कैसी करू खाता?
पिढी हो ते आता तीन पिढी हो गा हवे ते।
तैसी करू खाया?
तैसी करू खावने आवर ते बीजाच लोकां जागा बोलाय ते आता हम ते काहीच ना दाखवी।
म्हणजे बिसराचे नावावर सांगत?
रजपूत आहे काढू खात, पण हम ते 1 रुपयो पण आता सरखो भाग पण दिन ते।
भाग।
सरखो भाग तर तांदे देवा पण।
भाग तरी मिलो पाहिजे।
मिलो पाहिजे तासी असा।
कसो जमीन।
हा, अलो, अले कैसा अले पिढ्या पासी आम्ही करत आसी ते आम्ही जागावर आसी ना, आथा वडील आथा।
हम तुवर आसी, वाल आसी, तापन जवारी का अख्खी तहे काढून तोडून टाकी। ने आता उडवा ते तथेसी भात आणता आणता ने ते कलोक आखर रेसान करून टाकी। पाकडून टाकी तर आखर घे साहण करत तर काय कसं करून टाका?
तुमचं घरूच आमचं काय?
माझं घर पण जाय, माझं घराचे पैसे नाही मिळत। घर तर आता घरात वय कोणी राहत का नाही, ते राहो नाही तर मग ये घरामध्ये राहू, पण ते आमचे जागाचे पैसे नाही, घराचा नाही दिन हमदे, तर काय जागाचे नाही दिन का पैसे ते अली एक रुपया ना पैसा ना हमदे मिळीन नाही, आमचं काय खांडू ठोना काय अख्खा नुकसान करून आयता करी। आमदे ते कुठंच जात नाही, या नाही या आटे, या पाडून, या मोडून एर करी, या मोडत, या मुरथडत धरून पोलीस लेडीज आखा येऊन।
पोलीस काय सांगत, पैसे तुमचे मिली?
पैसे वय, हा, ते पैसे तुमचे नाही मिळत।
माणूस